आता आपण इथे चाललो आहे, अंजनेरी पर्वत आहे तो, आणि सन सनसेट पण बघणार आहे. हा ही जी टेकडी आहे त्या टेकडीवरच जाणार आहे आपण. तिथं ते मंदिर दिसतंय का, झेंडा लावला आहे बघा, त्या मंदिरात जाणार आहे. आणि इथून साधारण एक तास लागतो, स्टेप आहेत, त्या स्टेप चढून मग वरती जायचं आहे. तर चला आता तुम्हाला ते हनुमान जन्म ठिकाण पण दाखवतो आणि सनसेट पण दाखवतो. चला. हे असं खूप मोठं मार्केट आहे इथे वरती जायच्या रस्त्याला.
मला वाटतं बिगर चप्पलचं बरं वाटेल. हो बरं, काय वाटतं तुम्हाला?
हा जय श्रीराम. चलो आता आम्ही बिगर चप्पल शूजचं वरती चढतोय. किती पायऱ्या आहे मोरे?
पाचशे पंच्याहत्तर.
ह्या सगळ्या पायऱ्या पाचशे पंच्याहत्तर पायऱ्या आहे, त्या चढून आपल्याला जायचं आहे.
या या आता धरले, ही एकच धरायची.
हा एकच. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की जय. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय.
भैया.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
ठिकठिकाणी बसायला आहे जागा, बट मी नॉनस्टॉप आलं त्यामुळे थोडासा दमलोय. आलोय मी.
అయ్యో మళ్ళీ దిగాల్సిన వచ్చింది.
इथे सनसेट बघायला जायचं, त्यापूर्वी आपण मस्त हनुमानाचं दर्शन घेऊन येऊ.
ಸೇಮ್ ಸೇಮ್ ಹಂಗೇನಾ?
जय हनुमान, जय जय हनुमान. आज इथे ह्या मंदिरात दर्शन घेतलं आपण हनुमानाचं आणि तिथं फोटोग्राफी अलाउड नव्हती म्हणून मी मधलं दाखवलं नाही तुम्हाला. चला आता सनसेट बघूया आपण. हे हनुमानाचं मंदिर आहे इथलं.